निसर्गामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये डोंगर, दऱ्या, नदी, नाले किंवा आपल्या आजूबाजूच्या ओपन जागा यामध्ये कोणत्याही प्रकारे कचरा करून प्रदूषण निर्माण करण्याचा कुणालाही अधिकार नाही. अनेक लोक नदी नाले आपल्या मालकीचे असल्यासारखे वावरताना दिसून येतात. अशा लोकांवर कठोर कारवाई व्हायला हवी, तरच प्रदूषणाला आळा बसेल, असे मत सुप्रसिद्ध आर्किटेक्चर प्रमोद चौगुले यांनी आपुलकीच्या कट्ट्यावरती पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करणे या विषयावर बोलताना मांडले. ते पुढे म्हणाले की, गणेश उत्सव काळात ध्वनी प्रदूषण वाढते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. मोठमोठ्या मूर्त्या वाहतुकीच्या अडचणी वाढवतात. अनेक वेळा विजेचा शॉक लागून मृत्यूला आमंत्रण दिलं जातं. एक गाव एक गणपती, शहरात एक वॉर्ड एक गणपती याची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे, रेखा पाटील, राजकुमार पेडणेकर, प्रकाश मालपाणी, engineer Ramrao Patil, C A Deshmukh, Rajput sir, Mahesh Kumbhar, C G Teke, Balasaheb Mane, Jadhav sir व परिसरातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित होती. हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.